नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या दीदीसाठी नवीन पाळणा घेण्याचं ठरवलं आणि मग त्यामुळे बाजारपेठेत अनेक दुकानांना पायाखाली घातली. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रंगात छान सुंदर पाळणा बघताना एकापेक्षा एक पाळणा बघून घेतले, परंतु नुसतं चांगलं दिसतोय म्हणून घेण्याचा मोह टाळत भरभक्कम आणि दणकट पाळण्याला महत्त्व देत हा पाळणा अखेर घेतला. एका वर्षाच्या बाळाला हा पाळणा वापरू शकतो असं दुकानदारानं सांगितलं आणि नंतर पाळणा चांगला पॅक करून ठेवला तर पुढे देखील वापरता येईल असे दुकानदाराने सांगत पाळणा कसा जोडायचा तेही दाखवून दिले.
लावून नाही दाखवणार मी तुम्हाला, याचा फोटो दाखवतो लागलं कसं आहे.
तुम्हाला कसा वाटला आमच्या दीदीचा नवीन पाळणा कमेंटमध्ये नक्की सांगा.